मध्य प्रदेशातील विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपाच्या अडचणीत वाढ करणारे कॅम्प्युटर बाबाने लोकसभा निवडणुकीचे भविष्य वर्तवले आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी पुन्हा भारताचे पंतप्रधान होणार नाहीत, असा दावा कॅम्प्युटर बाबाने केल्यामुळे भाजपामध्ये चिंतेचे वातावरण आहे. लोकसभा निवडणूक 2019मध्ये नरेंद्र मोदी यांची लाट दिसत नाही, त्यामुळे मोदी पुन्हा पंतप्रधान बनणार नाहीत असं भाकीत कम्प्युटर बाबाने वर्तवल्यामुळे भाजपाची अडचण झाली आहे. कारण याआधी मध्य प्रदेशातील विधानसभा निवडणुकीच्या वेळी कॅम्प्युटर बाबाने केलेली भविष्यवाणी खरी ठरली होती. कम्प्युटर बाबाने केलेल्या भविष्यवाणीने काँग्रेसच्या गोटात आनंद व्यक्त केला जात असून तर भाजपात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत मध्य प्रदेशच्या शिवराज चौहान यांच्या सरकारच्या नाकात दम आणणारे कम्प्युटर बाबाने लोकसभा निवडणुकीतही भाजपाच्या विरोधात विधाने सुरूच ठेवली आहेत. काँग्रेसचे भोपाळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार दिग्विजय सिंह यांचा प्रचार देखील कम्प्युटर बाबा करणार आहेत. भोपाळमधून दिग्विजय सिंह यांचा विजय होणार आहे. साधू संतांचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे, त्यामुळे बहुमताने दिग्विजय सिंह भोपाळमधून विजयी होतील असे मध्य प्रदेशात 15 जागा काँग्रेसच्या पारड्यात जातील असंही कम्प्युटर बाबांनी सांगितलं आहे. नरेंद्र मोदी देशाचे पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. याआधी 2018मध्ये मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कम्प्युटर बाबांनी शिवराज चौहान सरकार पडणार आहे, भाजपा राज्यात हरणार अशी भविष्यवाणी केली होती. शिवराज चौहान मुख्यमंत्री बनणार नाहीत, त्यांच्या नावामागे माजी मुख्यमंत्री असा उल्लेख केला जाईल असं कॅम्प्युटर बाबांनी सांगितले होते. विधानसभा निवडणुकीनंतर नेमकं तसंच घडले. मध्य प्रदेशात भाजपाला काँग्रेसने पराभूत केले. शिवराज चौहान यांचे सरकार पडून काँग्रेसचे नेते कमलनाथ यांची मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यामुळे कॉम्प्युटर बाबांची भविष्यवाणी खरी ठरते की नाही हे आगामी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर स्पष्ट होईल.